श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे हनुमान जयंती आणि उद्यापासून कुणीही चुकवू नका ही सेवा. जर ही सेवा केली, मी स्वतः अनुभवलेली आहे, तुम्हाला मी दाखवलेली होती जेव्हा मी ही एकवीस दिवसांची सेवा केली होती. इतकी पॉवरफुल सेवा आहे, म्हणाल ते होईल आणि साक्षात हनुमान तुम्हाला दर्शन देतील, माणूस रूपात देतील, सूक्ष्म रूपात देतील, स्वतः दिसतील, डोक्यावर हात ठेवतील. मला आलेला अनुभव सांगते की डोक्यावर हात जड, इतका जड की तो शंभर टक्के देवाचा होता. हे मला जाणवलं ज्या दिवशी माझा नववा दिवस होता हनुमान चालिसेचा, त्या दिवशी मला हे जाणवलं होतं. तर तोच अनुभव आणि तोच व्हिडिओ आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. इतका सुंदर परिणाम होतो या सेवेचा, तर उशीर न करता सेवा सांगायला सुरुवात करते. तुम्हाला उद्यापासून संध्याकाळी सात वाजता किंवा नऊ वाजता रात्री जेवून बसलात तरी चालेल, मात्र कांदा लसूण खायचा नाही. सात वाजता बसलात तरीही एकवीस दिवस कांदा लसूण खायचं नाही. ज्यांना एकवीस दिवसाची सेवा जमणार नाही त्यांनी अकरा दिवसाची केली तरीही चालेल, पण जास्त फळ पाहिजे असेल तर एकवीस दिवसाची केली तर जास्त उत्तम राहील. महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात. मध्ये पिरियड्स येणार नाहीत अशा स्त्रियांनीच उद्यापासून बसावं. ज्यांना माहीत आहे की मध्ये आपली तारीख आहे त्यांनी तारीख होऊन देऊन जावी आणि मग कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी सुरुवात करावी. मात्र ज्यांची कालच अगदी पाचवा दिवस होऊन गेला, एक चार दिवसापूर्वीच होऊन गेलेला आहे, त्यांनी उद्यापासूनच ही सेवा करावी. आणि पुरुष आणि मुलं यांनी तर शंभर टक्के ही सेवा उद्यापासूनच करावी, कारण त्यांना मध्ये आधे कोणतीही अडचण येणार नाही. आता ताई आम्ही ऑफिसमधून उशिरा येतो, त्यांनी नऊला बसा. जे लवकर येतात किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी बरोबर सात वाजता बसा. सात वाजता बसताना महिलांनी डोक्यावरून अंघोळ करून रोज बसायचं आहे, पुरुषांनी पण डोक्यावरून अंघोळ करून बसायचं आहे. एकवीस अकरा दिवस कडकडीत कांदा लसूण वर्ज, ब्रह्मचर्याचं पालन हे झालंच पाहिजे. वेडेवाकडे विचार किंवा वेडीवाकडी नजर कोणाबद्दलही मनात आली नाही पाहिजे. चुकीचे विचार मनाला तनाला शिवले पण नाही पाहिजेत. त्यांनीच ही सेवा करा. कोणालाही घराच्या दारात या दिवसात कुणी आलं तर रिक्त हस्ते नाही गेलं पाहिजे. त्यांना उपाशीपोटी पाठवायचं नाही. खाऊन पिऊन काही चार पैसे गर-, गरजवंताला पैसे देऊन काय जे हवं, ज्याला जे हवं त्याला ते देऊनच पाठवायचं आहे. कारण कोणत्या रूपात तुमच्याकडे साक्षात हनुमान देवता येतील हे सांग-, सांगता येत नाही. हनुमान जन्मोत्सव म्हणजे जयंती पण म्हणू शकतो, पण मी तर जन्मोत्सवच म्हणेन, कारण ते चिरंजीवी आहेत, ते आजही आहेत आणि ते आजही भक्ताच्या हाकेला धावून येतात. तर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी सात वाजता आंघोळ करून बसायचं आहे. अंगामध्ये लाल कपडे असतील तर धारण करायचे आहे. स्त्रियांकडे तर असतात, पुरुषांनी एखादा लाल टी शर्ट घालावा, नक्कीच तुम्हाला जास्त परिणाम याचा जाणवेल.
आणि बसायला एक लाल आसन घ्यावे. लाल ब्लाऊज पीस असेल तरीही चालेल. चौरंग किंवा नीट बस चौरंग किंवा पाटावर तुम्हाला लाल वस्त्र धारण ठेवायचे आहे. त्याच्यावर मारुतीचा फोटो किंवा मारुतीची मूर्ती ठेवायची आहे. प्रभू राम, सीता, लक्ष्मण आणि त्यांना नमस्कार करणारे हनुमान असा जर फोटो असेल तर जास्त उत्तम, कारण ह्याचे फळ तुम्हाला जास्त मिळते. नसेल नुसती मारुतीची मूर्ती किंवा मारुतीचा फोटो ठेवलात तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला चमेलीच्या तेलाचा दिवा मारुतीरायांसमोर लावून घ्यायचा आहे. खालची जागा स्वच्छ करायची आहे, गोमूत्र शिंपडून घ्यायचे आहे. पहिल्या दिवशी मांडलेलीच पूजा एकवीस दिवस ठेवायची आहे. फक्त दररोज तुम्हाला हार फुलं जे आहेत ते बदलायचं आहे. चमेली तेलामध्ये थोडासा शेंदूर घालायचा आहे, याला आपण चोला म्हणतो. हा चोला मारुतीला चढवायचा आहे. घरामध्ये पुरुष असेल तर पुरुषाने लावावा, स्त्रियांनी शक्यतो मारुतीच्या शरीराला स्पर्श करू नये, कारण ते ब्रह्मचारी होते. तरीही आपण मनात भाव आणायचा की हे माझे भाऊ आहेत, मारुतीराया माझा भाऊ आहे आणि चोला चढवायला म्हणजे चोला त्यांच्या अंगाला लावायला हरकत नाही. दिवा हा चमेलीच्या तेलाचाच लावायचा, त्यामध्ये लाल कलाव्याची वात म्हणजे लाल धाग्याची वात घालायची. त्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे आणि एक पाण्याचा तांब्या तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. तांब्याचा असेल किंवा साधा असेल, कोणताही एक पाण्याचा तांब्या तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. एवढीच पूजा मांडायची आहे. प्रसादाला तुम्हाला शक्यतो बुंदीचे लाडू किंवा खडीसाखर दोन्हीतले काही चालेल. किमान अकराव्या किंवा एकविसाव्या दिवशी तरी बुंदीच्या लाडवाचा प्रसाद हा तुम्हाला दाखवायचाच आहे, न विसरता. आता तुम्ही बसलात की एक माळ प्रथम श्रीराम जय राम जय जय राम किंवा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. रामाचे आधी तुम्हाला रामाची भक्ती करायची आहे, म्हणजेच रामाचा जप करायचा आहे आणि त्यानंतर रामरायाची परवानगी घेऊनच आपल्याला हनुमान भगवंतांची हनुमान चालीसा तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे. एकदा वाचायला सुरुवात केली की एकदाही न उठता एकवीस वेळा हनुमान चालीसा वाचायची आहे. त्यासाठी एकवीस डॉलर, एकवीस तांदूळ, एकवीस लवंगा असं तुम्ही काहीही जवळ ठेवू शकता. एकदा वाचून झाली की ते बाजूला ठेवायचं. त्यानंतर आता एकवीस वेळा वाचन करून झालं की पुन्हा एक माळ श्रीराम जयराम जय जयराम म्हणायची. पूर्ण एक ते सव्वा तास या सेवेला जातो, कारण मी स्वतः केलेले आहे, मला माहिती आहे. आणि रोजच्या रोज आपण मारुतीला लाल फूल व्हायचं, गुलाब किंवा जास्वंद रोज व्हायचं. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, घरातल्या सगळ्यांनी खायचा. ते जे पाणी आहे ते इतकं ऊर्जावान तयार होतं, ते पाणी घरातल्या प्रत्येकानं प्यायचं. ती पूजा तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा मारुतीरायांचा फोटो पुसायचा, चोला चढवायचा त्यांना. चोला म्हणजे कळला असेल, चमेली तेलामध्ये केशरी कलरचा सेंदूर घालून तो हनुमानांच्या पायांना, छातीला, कपाळाला असा लावायचा. शक्यतो घरात असतील तर मुलाकडूनच लावून घ्या, कोणी नसेल तरच स्त्रियांना परवानगी आहे की भाऊ मानून तुम्ही लावू शकता. तुमचे जे काही सेवा आहे ही करण्याच्या सुरू करण्याच्या आधी म्हणजे उद्या करा, मंगळवारी करा, शनिवारी करा, संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय आणि आसनाशिवाय कोणतीही सेवा ही अगदी निष्फळ आहे. म्हणून संकल्प करायचा, हातात पाणी, अक्षता, फूल घ्यायचे आणि श्रीराम प्रभू श्रीराम प्रभू आणि श्री हनुमान राया, सीता, लक्ष्मण यांना तुमच्या मनातील अडचण सांगायची आणि माझ्या अडचणीला, माझ्या या संकटांना धावून या म्हणून सांगायचे आणि सेवा करायची. सेवेला मध्ये एकदाही खंड नको, कोणत्याही गावाला जायचे वगैरे असं काहीच नको. तेवढे दिवस तुम्हाला स्वतःच्या तोंडावर, कुठे जाण्यावर आणि सगळ्यावरच ताबा ठेवावा लागेल. कांदा लसूण चुकूनही खायचा नाहीये, कारण तो तामसिक आहार मानला जातो. मांसाहाराचा तर प्रश्नच नाहीये, घरात बनवायचं नाही, कुणी खायचं नाही. मदिरा म्हणजे दारू कुणीही घरात प्यायची नाही. मात्र एखादी जर पत्नी अशी विवश असेल की ताई माझा नवरा दारू पितो, मी काय करू, तर अशा महिलांनी निसंकोचपणे सेवा करा, कारण मारुतीराया सगळं बघणारे आहेत. मात्र नॉनव्हेज मात्र वर्ज्य आहे, हे लक्षात ठेवा. अशी ही सेवा तुम्हाला उद्यापासून, ज्यांना उद्यापासून जमणार नाही, कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारपासून करा. मी अनुभवलेली सेवा आहे, वाया गेली नाही, खूप छान अनुभव आले. तुम्ही असं म्हणू नका, मला हे असे दोन ते तीन कमेंट्स आले किंवा दोन ते तीन फोन आले आणि मला त्याचा प्रचंड राग आलेला आहे की तुम्ही स्वतः उपाय सांगता, नाव घेत नाही मी त्या व्यक्तींचं किंवा कुणाचंच नाव घेत नाही, ते उपाय तुम्ही तुमच्यावर का नाही केले किंवा तुम्हाला का नाही लागू झाले. स्पष्ट शब्दात सांगते की मी माझ्या त्या व्यक्तीसाठी आज तागायत एकही उपाय केला नाही, कारण ती माझी इच्छाच नव्हती. मी आजही उपाय केला तर ते काम करतील याची शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देते. पण जिथे माझे मनच नाहीये, माझ्या मुलांसाठी, माझ्या घरासाठी, कुटुंबासाठी अनेक उपाय मी सेवा उपाय करते आणि करत आलेले आहे. आणि त्या व्यक्तीसाठी सुद्धा कायम मी जेव्हा जाईन तेव्हा मी सौभाग्यवती जावे असंच देवाजवळ आजपर्यंत तरी मागत आले होते. हा माझा चांगुलपणाच होता. त्यामुळं हा कमेंट मला परत नकोय की जर सेवा तुम्ही देता तर त्या तुमच्यावर का लागू होत नाहीत. माझ्यावर माझी प्रत्येक सेवा आजपर्यंत शंभर टक्के लागू झालेली आहे. प्रत्येक उपाय हा अनुभव सिद्धच आहे हे मी छाती ठोकपणे सांगते. मात्र ते उपाय मी त्या व्यक्तीसाठी कधीही केलेले नाहीत आणि ना कधी ती करण्याची वेळ माझ्यावर येणार आहे, ना कधी मी ती करणार आहे. त्यामुळं एक दोनच कमेंट्स आहेत, शंभर टक्के ऑडियन्स माझा चांगला आहे, माझं कुटुंब आहे ज्यांनी मला समजून घेतलेलं आहे. पण चर्चेला कारण नको म्हणून ते व्हिडिओज मी घालवून टाकलेले आहेत. काही आपल्याला गरज नाहीये, आपल्याला हसतमुखपणे जगायचं आहे. पॉझिटिव्ह विचार तुमच्यापर्यंत मला पाठवायचे आहेत. पॉझिटिव्ह विचार तुमच्यापर्यंत पाठवून तुमच्या आयुष्यात चांगला बदल मला घडवायचा आहे. माझ्या आयुष्यात काय चाललंय हे सांगून चूक केली असं वाटून मला देऊ नका, कारण त्या सेवा मी स्वतः करते, त्याच तुम्हाला सांगते आणि त्याच सेवा तुमच्यावर खूप फरक पडतात. अनेक जणांचे मला रोज कमेंट येतात की तुमच्यामुळं माझं घर स्वतःचं झालं, तुमच्यामुळं माझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्या, तुम्ही आहात म्हणून मी जगत आहे. तर मी कुणी नाही, करता धरता आपले सगळे स्वामी समर्थ राया आहेत हे विसरून जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. काही चुकीचं बोलले असेल माफ करा.
भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.